नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, आपण आपल्या आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Build Maths. या Build Maths मध्ये आपण अंकगणिती क्रममध्ये स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन आपण पाहत आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक दोन आपण आज पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक दोन मध्ये काय सांगितलंय, खालील खालील बेल बेरीज करा म्हटले. म्हणजे प्रश्न क्रमांक खालील बेरीज करा म्हणजे काय, या प्रश्नाची काय करा, बेरीज करा. बेरीज करा म्हणजे काय, आपल्याला काय करायचं आहे, एस एन काय करायचं आहे, आपल्याला काढायचं आहे. एस एनचं एस एन म्हणजे काय, आपला एस एनचं आपलं काय आहे सूत्र, एस एन बरोबर एन मायनस एन भागिले दोन two A plus N minus one into D. हे सूत्राचा वापर करून आपण काय करायचं आहे, एस एन आपल्याला काय करायचं आहे, काढायचा आहे. म्हणजे काय, बेरीज करायची आहे. काय सांगितले त्यातलं पहिला प्रश्न काय, सात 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 अधिक दहा एकशे दोन प्लस चौदा अधिक डॉट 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 काय सांगितले, चौऱ्याऐंशी सांगितलं आहे. तर पहिलं पद काय आहे आपल्या इथं, ए म्हणजे काय आपल्या इथं सात आहे आणि डी आपल्याला काय करायचं इथं आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. डी आपल्याला काढायचं म्हणजे दहा एकशे दोन वजा सात. डी आपला काय आहे दहा, म्हणजे काय इथं इथं काय करायचं तिरकस गुणाकार, म्हणजे तिरकस गुणाकार म्हणजे इथं गुणाकार असतोय असे तिरकस, इथं काय कसं गुणाकार असतोय. नंतर काय करायचं दहा गुणिले दोन म्हणजे काय ना वीस, वीस अधिक आणि इथलं काय एक, वीस अधिक एक म्हणजे काय नंतर इथं काय ते शून्य, बे पंचे दहा म्हणजे काय येणार इथं एक पॉईंट पाच लिहिला तुम्ही, एक पॉईंट पाच वजा सात, एक पॉईंट पाच म्हणजेच काय आपण लिहू शकतोय, एक पॉईंट पाचलाच आपण कसं लिहू शकतोय तीन हम्म आणि एकशे दोन असं पण आपण लिहू शकतोय आणि वजा सात असं पण आपण लिहू शकतोय. तीन न जर तीन तीन न जर दोन केलं तर हे काय ते एक पॉईंट पाच आन्सर येते. म्हणताना मी फक्त काय केलं, हे काय आहे पॉईंट मध्ये आहे, हे काय लिहिलं मी फक्त काय लिहिलं अपूर्णांकात फक्त लिहिलं. अपूर्णांकात लिहिल्यानंतर आता हे झालं काय करायचं वजा सात न काय करायचं याला वजाबाकी वजाबाकी करायची त्याची. मग काय ते बघा आता हम्म सात छेद दोन वजा सात छेद दोन, सात छेद दोन वजा सात म्हणजेच काय तीन छेद पाच वजा सात म्हणजेच काय तीन छेद पाच म्हणजेच काय सात छेद दोन असं लिहिलं तरी पण चालते. तुम्ही तीन पॉईंट पाच घेतला तरी पण चालते, खरं पण कॅल्क्युलेशनसाठी मी सात पॉईंट सातशे दोन असं घेतले, कारण की पुढे मला काय करायचं आहे एस एन आम्हाला काढायचं आहे. एस एन काढताना मला पॉईंटमध्ये उत्तर पॉईंटमध्ये पण काढू शकतोय आपण, त्यात काय प्रॉब्लेम येणार नाही. फक्त काय आपल्याला वजाबाकी बेरीज करताना काय होते थोडंफार आपल्याला अवघड होते, म्हणताना मग काय केलं मी हे अपूर्णांकात लिहून घेतलं.
एवढंच. हम्म पुढं आणि काय सांगितले आता आपल्याला काय करायचं आहे, तो काय करायचं आहे आणि एन म्हणजे काय आहे, हे शेवटचं पद काय आहे आपलं टी एन. टी एन म्हणजे ह्याला आपण एल पण शेवटचं पद म्हणजे ह्याला पण एल न पण काय करणार आपण आपण एल न पण आपण ह्याचं नोट नोटिफिकेशन म्हणजे काय म्हणते एल पण आपण हे सिम्बॉल हे घेऊ शकतो. टी ए म्हणजे टी का घेतलं, कारण की टी का टी म्हणजे काय आहे टोटल, टी म्हणजे काय टोटल म्हणताना टी म्हणजे काय घेतलं टोटल आणि एल म्हणजे काय म्हणजे काय एल म्हणजे शेवटचं पद म्हणजे काय चौऱ्याऐंशी आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला कितवं हे चौऱ्याऐंशी कितवं पद आहे हे आपल्याला माहिती आहे काय नाही माहिती आहे. म्हणताना आपल्याला काय करायचं आपल्याला कितवं पद हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे टी एन बरोबर ए अधिक N minus one into D हे सूत्र वापरायचं. टी एन म्हणजे काय आहे इथं चौऱ्याऐंशी, टी एन म्हणजे काय आहे इथं चौऱ्याऐंशी, हेच मी आता फक्त लिहून घेतो. टी एन म्हणजे काय आणि ए माझं काय इथं सात, एन माझं काय एन मी काढलोय काय, एन मला माहिती आहे काय किती पद आहे माहित नाही म्हणताना एन मी आहे तसा लिहिला. आणि डी माझं काय इथं सातशे दोन आणि टी एन माझा काय इथं चौऱ्याऐंशी, टी एन माझं काय आहे चौऱ्याऐंशी. मी आता हाय तसं लिहून घेतो चौऱ्याऐंशी, तर चौऱ्याऐंशीतनं काय केलं सात वजा केलं, इथे एन मायनस वन आहे तसं लिहिलं आणि सातशे दोन. हे पण इथं लिहिलं, हे पण आहे तसं लिहिलं एन मायनस वन इंटू सातशे दोन. चौऱ्याऐंशीतनं सात गेले किती राहतात सत्याहत्तर, किती राहतात सत्याहत्तर. आता N minus one N minus one N minus one गुणिले इथं गुणिले इथं काय आहे इथं काय आहे गुणिले आणि इकडे गेल्यानंतर काय होणार उलटून काय होणार भागा भागिले म्हणजे काय होणार सत्याहत्तर भाग इथं उलटून होणार म्हणजे काय दोनशे सात, दोनशे सात उलटून होणार, उलटून भागाकार म्हणजे काय होणार दोन दोनशे सात येणार. सात न काय करणार हे सत्याहत्तरला काय केलं भागटलं म्हणजे अकरा दोन्ही बावीस म्हणजे N minus one, N minus one म्हणजे काय ना यांची किंमत किती येते बघा आता बा बावीस अधिक इथं काय वजा एक आहे, इकडे आल्यानंतर काय अधिक एक येणार उजवीकडं, उजवीकडे आल्यानंतर काय ना अधिक येणार म्हणजे यांची किंमत किती आली इथं तेवीस, यांची किंमत किती आली तेवीस. हम्म यांची किंमत तेवीस आल्यामुळं यांची किंमत तेवीस म्हणजे टी टी तेवीस किती आहे चौऱ्याऐंशी आहे, टी तेवीस किती आहे चौऱ्याऐंशी आहे. समजलं. आता यांची किंमत तर आली, हम्म यांची किंमत तर आली. आपल्याला काय करायचं आहे आता बेरीज करा म्हणजे बेरीज करा म्हणजे काय आपल्याला एस एन काढायचं आहे. एस एन म्हणजे आपल्याला एस एन काढायचं आहे. एस एन काढण्यासाठी अजून एक आपण हे सूत्र पण वापरू शकतोय, हे सूत्र सुद्धा आपण वापरू शकतोय, कारण की ह्यातल्या पण आपल्याला किमती माहिती आहेत. आणि अजून एक सूत्र आहे एससाठी, हं, हे तुम्ही लिहून घ्या किंवा लक्षात ठेवलं तर पण चालेल. एन मा एन भागिले दोन ए अधिक इथं एल, हे सुद्धा तुम्ही सूत्र वापरू शकता. हे दोन्हीपैकी कुठलं पण एक सूत्र तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. हं? आपल्याला काय करते, ह्यामध्ये भरपूर किमती घालायला लागतात. किमती घातल्या की भरपूर किमती घालून पण आपल्याला सेमच आन्सर येते. इथं काय फक्त दोन किमती घाला, तीन फक्त, एक दोन तीन फक्त तीन ह्याच्या फक्त काय करायला किमती घालायला, एनची एची आणि एलची काय करायला काय फक्त किंमत घालायला लागते. आणि एस आपल्याला काय करायचं आहे, तेवीस काढायचा आहे. एस तेवीस काढायचा आहे म्हणताना आपल्याला एन एल आपल्याला किती आहे इथं तेवीस, तेवीस भागिले काय ना दोन, आणि ए आपला काय आहे इथं, ए आपला काय सात आहे, आणि एल आपला किती आहे इथं चौऱ्याऐंशी, एल आपला किती आहे चौऱ्याऐंशी. आता तेवीस भागिले दोन, तेवीस भागिले दोन किती येते, काय येते तेवीस भागिले दोन किती येते, तेवीस भागिले दोन काय काढला केला तरी पण चालते किंवा पहिल्यांदा बेरीज करून घेऊ तर पण तेवीस भागिले दोन आणि सात अधिक चौऱ्याऐंशी, सात आणि सात आणि चौऱ्याऐंशी काय करा बेरीज केली, सात आणि चौऱ्याऐंशी किती येते एक्क्याण्णव, किती येते एक्क्याण्णव. मग ह्याचा दोघांचा गुणाकार करून ह्याला काय करायचं, दोन न भागलं तरी पण चालते किंवा तेवीस न दोन न तेवीसला भाग घातला तर काय ते पॉईंट मध्ये उत्तर येते, नाहीतर आणि किंवा ह्या ह्याच्यामध्ये आपण काय करू एक्क्याण्णव छेद तेवीस करा, तेवीस एके तेवीस, तेवीस एके तेवीस केलं दोन आलं, तेवीस नव्वे, तेवीस नव्वे किती येते बघा इथं तेवीस नव्वे किती येते बघा. यासाठी काय करायला पाढेपाठ करायचे म्हणजे काय होते आपल्याला भरदिशनं कोणतं पण कॅल्क्युलेशन भरदिशनं करायला येते. काय ते नऊ त्रिक सत्तावीस, नऊ दोन्ही अठरा आणि दोन्ही अठरा आणि दोन वीस म्हणजे दोनशे सात किती येते दोनशे सात आणि आणि हे दोन म्हणजे दोनशे नऊ किती येते दोनशे नऊ म्हणजे दोन शून्य नऊ तीन भागिले दोन. मग ह्याला काय करायचं दोन काय करायचं भागायचं, बे के बे शून्याचा भाग लागला इथं नऊ तीन नऊ बे चोक आठ म्हणजे याला तीन आणि के तेरा आलं आणि बे सख बारा आणि पॉईंट द्यायचं एक पॉईंट येते आणि पॉईंट दिल्यानंतर शून्य म्हणजे बे पंचे दहा म्हणजे किती येतात दहा से दहा पॉईंट दहा सेहेचाळीस पॉईंट पाच काय ते दहा सेहेचाळीस पॉईंट पाच म्हणजे एक हजार सेहेचाळीस पॉईंट पाच हे काय ते एस थ्रीचं एस तेवीसचं काय ते आन्सर येते. म्हणजेच काय की जी सम किती आली दिलेली एपीची दिलेली एपीची बेरीज काय आली एक हजार सेहेचाळीस पॉईंट पाच याची काय आली बेरीज आली. तर ह्याच्यामध्ये काय तुम्हाला शंका असेल तर सांगा.
इथं पण तुम्हाला काय केलं मी इथं साईडला कॅल्क्युलेशन करून दिले तुम्हाला, तर तुम्हाला काय शंका असेल तर. जर तुम्ही ह्याच्या हे करून जर ह्याच्यानं गुणला तरी सुद्धा तुम्हाला आन्सर हेच येणार आहे, आणि असं केलं तरी पण काय होणार आन्सर हेच आहे. जर ह्या ह्या सूत्रामध्ये जरी तुम्ही ह्या ह्या सूत्रामध्ये जरी दोन गुणिले ए ची किंमत काय चौदा, इथं चौदा येते आणि एन आपला किती आहे इथं, एन आपला किती आहे तेवीस, तेवीस वजा काय तेवीस वजा एक म्हणजे बावीस आणि डी आपला किती आहे इथं, डी आपला किती आहे इथं सातशे दोन, सातशे दोन. जर हे असं आन्सर घातलं आणि यांची किंमत किती तेवीस. जर जर इथं जरी किंमत तुम्ही हे केलं घातला तर आन्सर तुम्हाला काय येणार आहे सेमच आन्सर येणार आहे. तर पुढच्या गणित बघूया आपण. प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन मध्ये काय सांगितले इथं तुम्ही लिहिले लिहा सर्व दिलेल्या सर्व दिलेल्या इथं लिहा तुम्ही दिलेल्या एपी ची एपी ची बेरीज इथं तुम्ही लिहा. मी इथे पुस्तक लिहितो. दिलेल्या एपी ची बेरीज किती आहे ते दहा हजार सेहेचाळीस पॉईंट पाच आहे. दहा हजार सेहेचाळीस पॉईंट पाच आहे. चला प्रश्न क्रमांक काय बघूया आपण आता दुसरा पाहूया. प्रश्न क्रमांक काय सांगितले आता दुसरा मधला दुसरा प्रश्न क्रमांक दुसरा मधला दुसरा काय चौतीस अधिक बत्तीस तीस अधिक हे आहे अधिक शंभर. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण सेमच सेमच करायचं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सेमच काढायचं आहे, एस एनच काढायचं आहे. हे आपलं काय इथं हे आपलं काय इथं ए चौतीस डी बत्तीस, बत्तीस मधनं काय केलं चौतीस वजा केल्यानंतर वजा दोन येते. टी एन म्हणजे काय ना टी एन म्हणजे शेवटचं पद, त्यालाच आपण एल न पण काय करतो आपण न लिहितो. हे काय झालं दहा. टी एन बरोबर ए अधिक N minus one into D. आणि हे सूत्र ह्या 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 सूत्रामध्ये काय किमती लिहून घेतल्या आपण. किमती लिहून घेतल्यानंतर दहा मधनं काय केलं चौतीस काय केलं वजा केलं. दहा मधनं चौतीस वजा केल्यानंतर किती येते वजा चोवीस काय येते आन्सर येते, कारण की दहा चौ चौतीस मधून दहा गेलं चोवीस, चोवीस आन्सर आलं आणि मोठ्या संख्येचे चिन्ह काय आलं वजा आलं. N minus one into N n minus one into वजा दोन. काय आलं आता मग हेच काय करणार वजा चोवीस, इथं काय आहे गुणाकार, इकडे आल्यानंतर काय होणार भागाकार होणार एन मायनस वन. एन वजा वजा काय होते इथं जाते, म्हणजे बेन बेन मी चोवीसला घातलं तर काय आन्सर येते बारा. एन मायनस वन आणि एन बरोबर बारा अधिक एक म्हणजे काय एन ची किंमत काय आली म्हणजे तेरा आली. इथं एन ची किंमत काय आली तेरा आली.
आणि काय तर पुढं काय म्हटले, आता यांची किंमत तर तेरा आली म्हणजे टी तेरा म्हणजे काय झाला, टी तेरा म्हणजे काय झाला माझा दहा झाला. इथं टी तेरा म्हणजे काय झाला दहा झाला. आता मी काय करणार आहे, एस एन काढणार आहे. एस एन बरोबर ए अधिक एल मायनस एल एल भागिले दोन ए अधिक एल. एन माझा किती इथं आहे, इथं दहा, दहा भागिले दोन. एस माझा किती इथं तेरा. एस माझा काय आहे, एस माझा काय आहे इथं ते एन माझा काय आहे तेरा आहे. इथं पण एनची किंमत मी काय घेतली तेरा घेतली. आणि एची किंमत किती आहे इथं चौतीस, याची याची किंमत चौतीस आणि एल माझा किती आहे इथं दहा, एल माझा काय इथं दहा आहे. तेरा भागिले दोन, तेरा भागिले दोन केल्यानंतर किती येते आन्सर, तेरा भागिले दोन इथं आहे लिहिलं. आणि चौतीस अधिक दहा म्हणजे किती ना चव्वेचाळीस, किती ना चव्वेचाळीस. तेरा गुणिले चव्वेचाळीस केलं, तेरा गुणिले चव्वेचाळीस करा किंवा दोन न काय करा चव्वेचाळीसला काय करा भाग गेला, बे के बे के बे बे दोन्ही चार बे दोन्ही चार म्हणजे तेरा गुणिले बावीस केलं, तेरा गुणिले बावीस. इथं आन्सर काय करायचं आपल्याला करून घ्यायचं, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा दोन्ही सव्वीस आणि हे दोन म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस म्हणजे की ना दोनशे शहाऐंशी आन्सर येणार. किती दोनशे शहाऐंशी म्हणजे एस तेरा किती आला दोनशे शहाऐंशी. दिलेल्या एपीची दिलेल्या एपीची बेरीज किती येते दोनशे शहाऐंशी शहाऐंशी येते दिलेल्या, इथे येते दिलेल्या व पदाची बेरीज दोनशे शहाऐंशी आहे. चला आता काय पुढचं गणित बघूया आपण. पुढच्या क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक हे समजलं का तुम्हाला? जर समजत नसेल तर सांगा. आणि हे हे मात्र चुकवायचं नाही. अधिक वजा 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 अधिक अधिक वजा अधिक वजा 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 अधिक, हे मात्र काय करायचं विसरायचं नाही. हम्म हे शेवटपर्यंत तुम्हाला लागणार आहे आणि शेवटपर्यंत तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जर हे जर चुकला तर हे पूर्ण गणित तुमचं काय होते, पूर्ण गणित तुमचं चुकते. तर पुढचं गणित घेऊया. पुढचं गणित पुढचं गणित कोणतं आहे बघूया. पुढचं गणित कोणतं आहे, प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन काय आहे बघूया आपण.
जर माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी पाहत राहा माझा व्हिडिओ. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन मध्ये आहे वजा पाच अधिक वजा आठ अधिक काय म्हटले वजा अकरा वजा दोनशे तीस. इथे काय सांगितले, इथं पण आपल्याला तेच करायचं आहे. काय सांगितले, ए म्हणजे काय माझा वजा पाच आणि डी मला इथं काय करायचं काय नाही सांगितले म्हणजे वजा आठ आणि हे वजा आणि हे इथलं वजा आठ वजा वजा काय होणार अधिक पाच म्हणजे काय होणार वजा तीन. आणि टी एन आपल्याला काय सांगितले म्हणजे दोनशे वजा दोनशे तीस म्हणणार मी म्हणणार काय म्हणलं काय सांग आता आपल्याला सांगितले टी एन ए अधिक N minus one into D. हम्म काय सांग ए आपला आता हेच मी काय सूत्र असं लिहून घेते म्हणजे काय होते मला सूत्रामध्ये किमती घालायला बरं पडते. ए माझं काय आहे तर वजा पाच, एन मला काय करायचं आहे काढायचं आहे, माझं काय आहे वजा तीन आणि टी एन माझं काय आहे वजा दोनशे तीस, वजा दोनशे तीस इथे लिहून घेतला आणि काय आहे वजा वजा आल्यानंतर इकडे काय होणार अधिक पाच, इथं एन मायनस वन मी आहे तसं लिहून घेणार. वजा अधिक वजा वजा अधिक वजा म्हणजे दोनशे तीस मधून पाच गेले दोनशे वजा दोनशे पंचवीस, दोन दोनशे तीस मधून पाच गेले दोनशे पंचवीस आले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा एन मायनस वन इंटू वजा दोन म्हणजे काय करणार वजा दोनशे पंचवीस. इथं काय आहे भागाकार आहे, इकडं इथं गुणाकार आहे, इकडे आल्यानंतर काय होणार आहे तर भागाकार होणार आहे. एन मायनस वन काय होणार मग तीन काय करणार मी हे दोनशे पंचवीस ला काय करणार भागणार म्हणजे काय आन्सर येते बघा इथं मी साईडला इथे काय करून तुम्हाला करून दाखवते. तीन दोनशे पंचवीस ला काय करणार भागणार, तीन पाचशे पंधरा, तीन पाचशे पंधरा का तीन सत्ते एकवीस येते, तीन सत्ते एकवीस म्हणजे काय एक आणि इथे पाच आला. हम्म तीन पाचशे पंधरा म्हणजे काय येणार पंच्याहत्तर. हम्म तिथलं काय होणार वजा वजा काय येतात कॅन्सल होणार, कारण अंशाला छेदाला काय होणार वजा वजा असल्यामुळे ते कॅन्सल होते. एन मायनस वन पंच्याहत्तर इथं काय वजा एक आहे, इथं आल्यानंतर काय अधिक एक आणि एन हम्म इथे समजलं का तुम्हाला? हम्म तीन तीन सत्ते तीन सत्ते एकवीस, एक आलं पंजानी काय आहे तीन पाच तीन पाचशे पंधरा केलं फक्त. हम्म उंची किंमत पंच्याहत्तर म्हणजे टी टी पाचशे शहात्तर म्हणजे काय ना माझं इथं टी शहात्तर काय आला माझा, टी शहात्तर माझं काय इथं वजा दोनशे तीस आहे. आता इथं काय करणार आहे मी आता एस एन, आता इथं इथं पण काय करणार एस एन काढणार आहे. एस एन बरोबर एन बाय एल भागिले दोन ए अधिक एल हे सूत्र वापराले मी, कारण हे सूत्र वापरल्यामुळे काय होते मला कॅल्क्युलेशन करा कमी करायला लागते, म्हणून मी हे सूत्र वापरले. ते सूत्र वापरलं तरी सुद्धा चालते. एस एन म्हणजे एस माझं एन माझं काय आहे इथं शा एन माझं काय आहे शहात्तर ना, एन इथं पण शहात्तर भागिले दोन आणि ए माझं काय आहे इथं वजा पाच आणि एल माझं काय आहे वजा दोनशे तेवीस. शहात्तर भागिले दोन वजा आणि इथं काय आहे इथं पण काय ना वजा अधिक वजा वजा दोनशे तीस शहात्तर भागिले दोन वजा वजा काय होणार आहे अधिक होणार. वजा वजा काय होणार आहे अधिक होणार आहे, म्हणजेच काय होणार आहे बेरीज करायची, म्हणजेच काय आता दोनशे पस्तीस आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा. आता काय करणार मग शहात्तर न शहा दोन न दोन ला शहा शहात्तरला काय करायचं भागायचं. हम्म भागातल्यानंतर काय ते बे के बे पर्यंत बेरीज करून घेऊ. इथे वजा वजा काय होणार अधिक होणार, वजा वजा अधिक होणार, वजा वजा अधिक झाल्यानंतर वजा वजा अधिक झाल्यानंतर काय होणार वजा दोनशे पस्तीस. हम्म बे त्रिक सहा आणि बे आठी सोळा म्हणजे अडतीस, अडतीस गुणिले वजा दोनशे पस्तीसचा काय करायचा गुणाकार करायचा, अडतीस गुणिले वजा दोनशे पस्तीस गुणिले अडतीस. हम्म हे वजा चिन्ह हातच ठेवायचं, वजा चिन्हाला का हात लावायचा नाही आपण. हम्म आता काय करा पाच आठा पंचे चाळीस आणि आठ चोवीस चोवीस आणि चोवीस आणि चार त्यांना अठ्ठावीस, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि दोन अठरा, हम्म पंधरा, हम्म तीन त्रिक नऊ आणि हे काय होणार दहा आणि काय सोळा सहा आणि एक सात म्हणजे काय शून्य, आठ आणि पाच तेरा, हम्म नऊ म्हणजे काय आठ आठ हजार नऊशे तीस काय ना आन्सर वजा आठ हजार नऊशे तीस काय ना समज दिलेल्या एपीची बेरीज काय ना तर इथं लिहा तुम्ही. मी तर कॅल्क्युलेशन केले मी हायतच ठेवले तुम्हाला समज समजावून म्हणून. इथे खाली तुम्ही हे कच्चा आहे ते खाली कडाला केली दिलेली एपी दिलेल्या सर्व एपीची सर्व पदाची पदाची बेरीज दिलेली आहे. सर्व दिलेल्या सर्व पदाची बेरीज काय येते? वजा आठ वजा आठ हजार नऊशे तीस आहे. लक्षात आलं? दिलेल्या सर्व पदाची बेरीज काय आहे? वजा आठ हजार नऊशे तीस बेरीज आहे. बघा प्रश्न क्रमांक तीन तुम्हाला का प्रश्न क्रमांक दोन मध्ये समजलं काय तुम्हाला? आता प्रश्न क्रमांक तीन आपण काय करणार आहे? सॉल्व्ह करणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन मध्ये काय आहे बघूया आपण आता. तर प्रश्न क्रमांक तीन आपण पुढच्या भागात बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन मध्ये आपण खाली तिथं पण काय करायला आहे आपल्याला डी ए जी काय करायचं आहे आपल्याला काय करायचे आपल्याला किमती काय करायच्या आहेत आपल्याला शोधायच्या आहेत. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला? तर आजचा भाग तुम्हाला चांगला वाटत असेल चांगला वाटला असेल तर मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा.